नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. प्राण्यामायेचा बाजार, प्राण्यामायेचा बाजार, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. प्राण्यामायेचा बाजार, प्राण्यामायेचा बाजार, नाही रे नाही कुणाचे कोणी. ओम नमो आदेश. मित्रांनो, कसे आहात सर्वजण? असं कोण म्हणत आहे? गोपीचंद राजाची आई गोपीचंद राजाला म्हणत आहे, नाही बाबा कोण कोणाचं नाही ह्या जगात. बाळा कोणी कोणाचं नाही. तू म्हणतोस ना बारा वर्ष बारा वर्षानंतर काय घेऊ, संन्यास घेऊन अनुग्रह घेऊ, बघा बारा वर्षानंतर बघू, मला सुखसंपन्न भोगू दे, हे ऐश्वर भोगू दे, मला विलास रममान होऊ दे भोगामध्ये. असं जे गोपीचंद राजा आपल्या आईला म्हणत होता, आई त्याला म्हणताय कोणी कोणाचं नाही बाबा, ग्रास गिळू सत्ता हाती नाही, घडीभरचा भरोसा नाही. त्यामुळे क्षणभंगुर हे जाई न कळता, ग्रास गिळू सत्ता हाती नाही. पुढचा घास आपल्या तोंडात येतोय का नाही ह्याची शाश्वती नाही. बाळा तू काय घेऊन बसलाय, कधीच घेऊन बसलाय, बारा वर्षानंतर संन्यास घेणार. एक मिनिटानंतर माणसाचा विचार बदलतो, स्वभाव बदलतो, सगळं बदलतं. एक मिनिट एक सेकंदा सेकंदाला विचार बदलत असतात बाबा. ह्या प्रकृतीत ह्या माणसाचे माणसाच्या मनातील बुद्धीचे एक एक सेकंदाला विचार बदलत असतात. तू बारा वर्षानंतरचं घेऊन बसलाय. तुला जर जन्माचं जीवनाचं सार्थक करायचं असेल तर आत्ताच सावध हो. आणि जसं तुझ्या वडिलांचं झालं, वडिलांच्या वडिलांचं झालं, ही परंपरा चालू आलेली आहे. वाजा गेला, पंतू गेला, नातू गेला, सगळे असेच तरी पण तुला एवढं सांगते बाळा की तुला जर जन्माचं सार्थक करायचं असेल तर आत्ताच जालिंदरनाथांकडून अनुग्रह घे, असं गोपीचंद राजाची आई गोपीचंद राजाला सांगत आहे. त्या दृष्टीने मी हा अभंग गायलेला आहे. त्यामुळं जी धन्य ती माता, खरंच एकच माता अशी होऊन गेली गोपीचंद राजाची आई मैनावती, की जिनं आपल्या बाळाचं हित कशात आहे आणि अहित कशात आहे हे ओळखलं आणि ह्या संसारातून, ह्या संसार बहुसं भवसागरातून तरून जाण्यासाठी आपल्या मुलाला एक उपदेश दिला की ही कोणी कुणाचं नाही बाबा ह्या जगात, आताच तू सद्गुरू जालिंदरनाथाकडून अनुग्रह घे आणि त्याच्याकडून त्यांच्याकडून अनुग्रह अनुग्रह घेऊन ह्या संसारातून मुक्त होऊन जा, असं गोपीचंद राजाची आई गोपीचंद राजाला म्हणत आहे. नाही रे नाही कुणाचे कोणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ओम नमो आदेश.